स्वागत आहे मित्रांनो तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kharpalekar Vlogs. आणि आज खूप घाईमध्ये इंट्रो घेतो आहे, तर जे काही झालं असेल चुकीचं बिकीचं बोललो होता ॲडजस्ट करून घ्या, कारण की माझ्या जराही वेळ नाही. आम्ही कामं करून एवढे दमलो आहोत की आम्हाला मेकअप करायला वेळ, मेकअप थोडा पावडर लावायला वेळ नाही भेटलाय. हा बघा बंटीची अवस्था बघा, बंटीची अवस्था बघा.
आता मी घाम पुसतोय आताची.
आणि एक गोष्ट बरं झाली की अक्षयला वेळ भेटला, त्यामुळे त्याचा मेकअप सेट झालेला आहे, त्यांनी केस पण सेट केलेली आहे. आणि त्याबद्दल मला खूप त्रास होतोय की त्याची केस सेट झाली, आमची केस सेट नाही झाली.
हे मला केस सेट करून दे ना दीदी जरा.
सगळे बघा, बाकी सगळ्यांची तयारी बघा किती मस्तपैकी झालेली आहे. वहिनी से हाय टू एव्हरीवन, दीदी से हाय टू एव्हरीवन, हाय. अक्षय कुत्र्या, तुला काय इन्व्हिटेशन देऊ काय चाल्या. आणि आपण बघू शकता नवरीबाई कशी नटलेली आहे, खूप सुंदर दिसते आहे आणि आम्हाला ओळखता येणार नाही अशी झालेली आहे. खूप सुंदर अशी हिरोईन दिसते आहे. पण उद्या मेकअप उतरला की आपल्याला धक्का बसणार आहे असं वाटतं मला आपला ऋषिकेश भाऊ. <laughs> आणि
ते अशी काय करतात कुठे होताच कुठे मला.
कामं करत असणाऱ्या माणसाला असं जसं बघा कंटिन्यू फोन चालू आहे, कामावाना पण फोन चालू आहे, इकडे याचे फोन चालू आहे, करायचं काय माणसाने.
आज मिनाली टायमाला आली, धन्यवाद धन्यवाद.
<laughs> आणि अशा प्रकारे वहिनीला टोमणा दिला आहे मामाने, टुमकन. <laughs> मित्रांनो आपण कॅमेरा तेच असल्या कारणामुळे आपल्याला जवळ जाता येणार नाही, आपण असं मागूनच चालूया, म्हणजे कॅमेरा ते पण येऊ आणि कॅमेऱ्यात पण दिसू.
आणि लोकांचे कपडे पण बघ.
तर अशा प्रकारे आपण चाललो आहोत. आणि तुम्ही बघू शकता मागून लोक आदितीचा किती भारी केलेला आहे. गुलाब फुकट, गुलाब चांगली दिसतात आहेत, सॉरी कमळ चांगली दिसत आहेत.
अरे ते कमळ आहे रे, गुलाब नाव ठेवलं त्याचं.
तेच ते आपण एकच करू, कमळ वगैरे चांगली दिसतात आहेत. <laughs> तुम्हाला कळणार नाही तर मी काय बोललो ते. पण आपल्याला काय बोलायचं आहे का त्याबद्दल?
सध्या तरी ठीक वाटतंय. थोड्या वेळाने त्यांना बघितल्यावर माझी हालत होणार आहे.
त्यांना
त्या लोकांना,
मला वाटलं ऋषिकेश भावना बोलत आहे स्पेसिफिकली.
त्या लोकांना पण नाही, त्यांच्या फॅमिली.
आपल्या नवरीसाठी यूज करणार आहोत आणि खूप सुंदर अशी सजवलेली आहे गाडी. नेहमीप्रमाणे मित्रांनो भाईची काय बॅग निघालेली नाही आहे. भाई आपली बॅग घेऊन फिरणारच आहे. त्याच्यामध्ये खजाना ठेवलेला आहे. मला वाटतं कधी कधी वाटतं की BMCचा डॉक्युमेंट घेऊन फिरतो हा. मला वाटतं की BMCचे प्रॉपर्टीचे पेपर असतील त्यात, काही असू शकतो, आपण काही सांगू शकत नाही. <laughs> भाई खूप मोठ्या हुद्द्यावरती आहे. तुम्हाला काही काम असेल भाईकडे तर मला कॉन्टॅक्ट करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा, मी त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, मग तुम्ही त्याच्याशी बोलू शकता आणि तुमचं काम काढू शकता, तुमचा पगार वाढू शकतो 1-2 रुपयांनी.
गाईस, तर मी पण रेडी झालेली.
चकुली खूप सुंदर दिसते आहे अजून तरी. तिकडे मुरबाडच्या मातीत गेल्यानंतर आपण भेटू. मुरबाडच्या मातीत आमच्या तोंडाला लागल्यानंतर आम्ही सांगू तुम्हाला कसे.
बंद कर, सांगतो
हां बाय बोल.
पापा, कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे.
फक्त गाडी माझी आहे, सांगू नको कॅमेरामध्ये, बाकी काय.
मित्रांनो, तुम्ही ऐकलं जसं की आपल्याला माहिती पडलं आहे ही गाडी धीरजभाईची नाही, आपल्याला सांगायचं नाही. <laughs> खरोखर रेकॉर्डिंग चालू आहे बघा. बघा, हे अतिशहाणपण आहे. आता हा साधा ड्रेसमध्ये येणार आणि आम्ही लोक हे आहे काय, आम्ही हे निघालो आहे. आता आम्ही मुरबाडच्या मातीमध्ये जाणार आणि मग ती माती आमच्या टोळाच्यावर बसेल आणि खराब होऊन जाईल आणि मग हा एकदम करकरीत कोरा घालणार.
आम्ही तिकडे जाऊन शेंगा होणार आहे.
हा याला काय अर्थ आहे?
पिशवी घे ना रुपवाली.
तर आपण एक काम करू, विंडोत ना जी माती आहे ना त्याला याचा उघडून ठेवू, म्हणजे माती बसू द्या, म्हणजे काय उपयोग नाही होणार. हा
याला दाखव ना यार, मेन करवला तर दाखव.
तू का असं येणार आहेस?
हा
काम कर, पहिले बंद कर आणि घरी जा.
हा असा येतोय.
मन्या भाऊ पण, मन्या, हां मन्या भाऊ मग ठीक आहे, एकदम व्यवस्थित. आणि हे तू काय बरोबर नाही केलंस. आणि तुझ्यासाठी कॅमेरा असा वर का घ्यायला लागतो? हाईट कमी कर ना जरा, काप ना पाय, पाय कापू मित्रांनो, याचे पाय कापा जरा, याचे पाय इथे कापा म्हणजे यायला लेवल.
काढला स्वतःला सगळे वांदे एका ठिकाणी राहून दे.
भेटला का? ह्याच्यात आहे
काय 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 पाहिजे? कसला बघतो?
असणार वहिनी कुठेतरी, तो टाकलेला फक्त भेटला नाही, भेटणार नाही. हां हां तीच बोलते मी पर्स.
तो कोणी भरलाय?
ना बसला.
ए बाबू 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 इकडे.
हा जबरदस्त बॅकग्राऊंड म्युझिक मी दिली मागून. आप कुछ कहना चाहते हो ऐसा लग रहा है मेरे को दोस्त, आप कुछ कहना चाहते हो क्या?
नहीं, मुझे कुछ नहीं कहना.
आप नर्वस हो रहे हो क्या?
Little bit.
काय काय को नर्वस हो रहा है? शादी तो होना था.
तेरी शादी हो गई. अरे तू तो लड़का है, तुझे क्या पता चलेगा.
कल्पना.
<laughs>
वो तो बाली का बकरा सामने वाला रहता है, तुम काटने वाले हो, तुम काटने वाले हो दोस्त.
अच्छा.
<laughs>
अरे किती वेळा सांगू, तिच्याच हातात दिलंय ना ती पिशवी.
मध्ये माणसं चेंगरून बसलेली आहेत.
ए पिंकी आतमध्ये, पिंकी जराशी आतमध्ये हो. भाऊ बाजूला, थांब बाजूला.
हो यार, हाप नशीब गाडी.
फुल झाली.
तर मित्रांनो, मला मेकअप करायला भेटलं नाही याचं कारण हे बघा, हे आहे. आता पण मी कामच करतो आहे. कॅमेरा जरा एका हातामध्ये आणि एका हातामधल्या बॅगा घेऊन जावा, हे काय आहे? हा भावांड्याची काय असतं की नाही? हा भावांनी नुसतं काय कामच करायचं असतं का लग्नामध्ये? हा आणि काय बहिणी नुसतं सजून तटून जाणार? हा काय आहे की नाही आम्हाला काय लाईफ बी आहे की नाही भावांची? बघा बघा, फोनवर फोन.
तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला.
हा दिसतंय मामा, दिसतंय.
आपण दोघं बॅग म्हणत म्हणत जाऊ, चल.
<laughs> बस रेडी झालेत बघा. ही आपण पहिली बस बघतोय, म्हणजे पुढे अजून एक बस आहे. आणि मला परत फोन आलाय, 2 मिनिट थांबा. हा काम कर.
गॉगल माझा आहे.
बेल भेटला ना?
माझा.
मस्त.
तुझा पण गायब.
काय बोलतो?
विरवानी घालून बस मध्ये गाडीत घेतलं ना कोणी?
काय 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 काय
पागे फुल जागा दिवस नाही.
काय पाहिजे तुला?
6 जण, 6 जण.
काय पाहिजे तुला? AC bus.
AC AC चालू करणार थांब आता.
मित्रांनो, आपण आता बस मध्ये बसलो आहोत आणि मी गोरा दिसतोय का?
नाही, काळा दिसतोयस काळ्या. पण ते सगळं सोड, तुला बस मध्ये का पाठवलं? गाडीत घेतलं ना ना?
मला जागा नाही मिळाली. ब्लॉगर लोकांना बोलले की इज्जत कमी असेल तुम्ही लोक बसमध्ये जाऊ.
तर मित्रांनो बघताय तुम्ही, नवरीच्या भावालाच गाडीमध्ये जागा नाही, त्याला बसमध्ये हाकललंय. हा दुसरा आंधळा आणि हा तिसरा.
तुला का नाही घेतला गाडी? तुला का नाही घेतला गाडीमध्ये? कामं करायची मग बसून कशाला राहायचं दिवसभर?
बघितलं काय चालू आहे? याचं पण लावून टाका, नाही तिथे हात जात आहेत.
आणि आता आम्ही निघालो आहोत मुरबाडसाठी, हॉलसाठी. तर तिकडे गेल्यावरती भेटू. आता खूप गरम होते आम्हाला आणि आम्ही वितरणार आहे थोड्या वेळाने, तर आम्ही झोपूया.
Guys bye bye.
Bye bye bye, good night.
म्हण्या शेटांचं लक्षच नाहीये. आणि हा मोमडा मोमडा
Rapper. मित्रांनो, काळा चेहरा घेऊन मी सुरुवात करतोय व्हिडिओची.
आणि मी गोरा. आपण पोहोचलेलो आहे फायनली.
आणि आम्ही आता आपण जागेवर पोहोचलेलो आहोत, म्हणजे हॉलच्या इकडे पोहोचलो आहोत.
तो हे पहिले आधीच पोहोचलेले होते.
तर मामा आपण पोहोचलो आहोत.
आतमध्ये सगळी व्यवस्था झालेली ना?
हा
आतमध्ये सगळी व्यवस्था आहे. सगळ्यांनी थंड घ्यायचं, थंड प्यायचंय.
हा, मग तुम्हाला पुढे वाढवा.
गाड्या बघा, गाड्या बघा.
कोणी कोणी काही गडबड करायची नाही.
हा, आणि वातावरण बघा किती मस्त आहे इकडे, जबरदस्त आहे.
वातावरण एकदम झाक आहे.
बाबा गाड्या बघा.
लग्नाला आलोय की पिकनिकला आलोय काहीच कळत नाही, पण मस्त वाटतंय एकदम.
दादा, गाड्या बघा.
फक्त रोड व्यवस्थित क्रॉस करा, कारण की आपण हायवेच्या बाजूला उभा आहे आणि ब्लॉक करतोय.
सामान काय नाही.
आपलं चकुला, हिला खूप भूक लागलेली आहे, पण आसपास काय नसल्यामुळे हा चटईसारखं झालं बसायला आता.
मेकअप थोडासा पसरलेला आहे पण ठीक आहे. हे गाडी बघा काका, पुढे बघा
आणि आपण आता काका पुढे बघा ना, ब्लॉग व्हायचा, <laughs> ब्लॉगचा ऍक्सिडेंट ब्लॉग व्हायचा.
काकांनी खुन्नस दिलेली आहे.
ए, मी ना खुन्नस दिली का?
नाही नाही, त्यांनी त्या बायकोने. आदित्य, तुझी बॅग आणि चिखलात रेमटावली गाडी, जसं काय याच्या गाडीला मॅन्युअल नाही, ऑटोमॅटिक गिअर आहेत.
तू आदितीला दाखव, माझा शूज पण खराब झाला.
तर हा.
आदिती, आम्ही सामान घेऊन फिरतोय. काय तू आतमध्ये मजा करतेस माहिती आहे आम्हाला.
हा. मस्त एसी मध्ये बसले असतात तू आता.
हा, हा.
हा, आणि आम्ही इकडे बॅग <laughs> यही लाईफ होते बाईकी.
आणि इथे आम्हाला कुली बनवलंय.
हा, स्टेजवर घेऊन जाते झाल्या. कुठेतरी विचार, चेंजिंग रूम कुठे आहे? चेंजिंग रूम बाहेर होते बाई, दाखव बाहेर.
तिकडे होते ह्याच्यात तर तिचे बाहेर घेऊन जायचे कपडे असतील ना.
हा.
साक्षीच्या मम्मीला विचार.
येड्यासारखे स्टेजवरती घेऊन चाललेलं बॅग ते आता परत बाहेर घेऊन चाललं, कारण की चेंजिंग रूम त्याची बाहेर आहे.
चार लोकांमध्ये आमची इज्जत गेलेली आहे.
चार चार लोकांमध्ये इज्जत गेलेली आहे आणि चिखलाची भरलेली बॅग अख्ख्या हॉलमध्ये फिरवून आम्ही फालतूगिरी करून झालोय आणि आमची तोंडाची बघण्यासारखी आहेत.
Lately, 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 thinking about you. Lately, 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 always on my mind. Yes, it is. Lately, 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 thinking about you. Lately, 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 always on my mind. Yes, it is.
झालेला आहे आणि आम्ही सुसाट पळत सुटलेलो आहोत.
लवकर लवकर चला दीदी.
अशा प्रकारे आपल्याला काय चान्स नाही शेरवानी भिजून जायची.
Was a cold November morning when I got scared and I left without a warning. I'm so freaking sorry that I didn't stay.
महाराष्ट्रासाठी आदिती गेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण पण वर जाणार आहे आणि तो विटनेस होणार आहे तो अनमोल क्षण, ज्या वेळेला आदितीचं लग्न होणार आहे.
भावांना वरती चला. काय स्टेजवर.
स्वस्ति श्री
आधीला उचलायचं आहे आपल्याला.
गणनायको गजमुखो
हा हा.
आईला पण सांग.
मोरेश्वरो सिद्धितो
खूप बिझी आहे. नाही चालेल ना, अँगल चेंज.
बल्लालो मुरुडं विनायकमः चिंतामणि ते उरे लेण्या
काका एक मिनिट हा.
गिरिजात्मकं सुहरदो विघ्ने हरो ओझरो ग्रामो राजा जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
तर मित्रांनो, आता लग्न झालेलं आहे, संपूर्ण झालेलं आहे, पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण थोड्या वेळाने रुखवात बघणारच आहे. आजच्या रुखवातीमध्ये काय काय ठेवलेलं आहे तुम्हाला मी प्रॉपर दाखवेन. आणि सप्तफेरे बाकी आहेत अजून. आताशी काय बोलतात त्याला, अक्षता पडलेल्या आहेत.
कन्यादान आता पडलेले आहेत, कन्यादान वगैरे सगळे विधी बाकी आहेत.
हा, आणि आता आयर वगैरे द्यायचं चाललेलं आहे. मुला वधूला आपण गिफ्ट आणले ते देतो आहे. तर ते सगळं होऊ द्या, मी हळूहळू तुम्हाला सर्व दाखवेन. काही कन्यादानाची तयारी चालू आहे आणि आपला हा ताडासारखा भाऊ वरून बघतोय.
तुमचे
आणि मित्रांनो, पाऊस भरपूर पडतोय, तुफान तुफान पडतोय एकदम.
सगळ्यांचे प्राईस
म्हणी फुल जोर लावून उघडते.
सगळ्यांचे प्राईस.
यथाविधि कन्यादान करिष्यमाण त्रयात्मकं सर्वतं कर्माणां प्रतिद्रियतां त्रयात्मकं अर्पणं कर्मांगं तदेवताभ्यं पूर्णताः पूर्णेन अर्पणं कर्मांग देवताभ्यं पूर्णताः नमो.
अन्नपूर्णा त्याच्यात ठेवा.
और कुछ कहना चाहते हो? हाँ, और कुछ कहना चाहते हो क्या आप?
हम लोग को भूख लग रहा है अभी.
अक्षय थोडा गोरा का वाटतोय भावा?
लाईटच्या समोर.
मित्रांनो, अक्षय एवढा गोरा का वाटतोय? ये चमक कुछ और चीज की है दोस्त. दादा, वहिनी, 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 तुम्ही अक्षयला दादा का बोलला? तर आपला यश हार्दिक पांड्या दिसतो की ना, हा प्रश्न मोठा माझ्यासमोर उभा राहिला आहे. यावेळी तो फोकस मध्ये ते एकदम हिरो वाटतोय. Wow, what a boy, chocolate boy bro. आणि हा कामं न करणारा माणूस असं दाखवतो की खूप काम करतो. हा वहिनी, वहिनी, जावा जावा जावा. तर मित्रांनो, आता आमची प्लॅनिंग चालली आहे भाऊचे बुटं कशी उडवायची. त्याच्याबद्दल आम्ही आता एकदम ब्रह्मास्त्र वापरलेलं आहे.
पण जात नाहीये.
प्लॅनिंग झालेली आहे, त्यासाठी आमचा ब्रह्मास्त्र ऐकत आहे. ब्रह्मास्त्र म्हणजेच शकुली, हिला पाठवतोय आम्ही. म्हणजे कोणाला डाऊट आहे नाही, ती जाणार सुंकन शूज उडवणार, चुपकन शूज उडवते. तर आता बघूया आपला प्लॅनिंग सक्सेसफुल होतोय. सगळा प्लॅनिंग इकडे सांगतात आहेत. प्लॅनिंग प्रमाणे सगळं होतंय की नाही बघावं लागेल. प्लॅनिंग सगळी ठरलेली आहे. तू कॉन्फिडेंट आहे की नाही? तुला कसं वाटतंय मित्रा, मैत्रिणी?
अरे, तिकडे एक शूज दिसलेला आम्हाला, तो आतमध्ये टाकला.
अजून हळू बोल ना.
अरे, कोण ना आता जा चपली बघ.
आपण असं नको उभं राहू.
मोजडे मोजडे.
एकच एकच अरे, नसेल तर नसेल.
हे जा, तुझ्या या हाताखाली लपतील आरामात बुट. वाव, बघा मित्रांनो, आम्ही ह्या हाताचा ड्रेस यासाठी ठेवलेला की ते बुट लपवायला.
पण आणि तू तुझ्या कामी टाकून अशी मागे घेतलीस ना.
जा चपला पटकन.
काय?
कुठं गायब झाले.
हा.
कुठं गायब?
नाहीत रे मोजडे.
हा, ते गायब झाले. मम्मी बोलली दिसत नाही एकदम. बघ, जाऊन गेला पण.
अरे, हाय रे ते.
थांब ना.
एसी.
नको जाऊ, कारण की प्लॅनिंग फेल झाली आपली.
नाही, मी ईशाला बघितलं.
आता आहे अजून पण.
या, ती बोलली की तिथेच थांब, तिथे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं.
Oh my God, इसका मतलब अभी भी प्लान हम वर्कआउट कर सकते हैं.
या.
जब तक देर है वहाँ अंधेर नहीं. हम जहाँ अंधेर है वहाँ देर नहीं. जाऊ द्या, तुम्ही बघू नका त्याच्याकडे. काहीतरी असेल पण ते बघून घेऊ आपण. बुटांवरतीच कॉन्सन्ट्रेट करूया.
गाईस, मला कळत नाही. मला मे बी वाटतं की त्यांनी एकतर रूम मध्ये ठेवलं असेल या फिर एकतर सोफ्याच्या खाली.
मला असा अंदाज आहे की सोफ्याच्या खाली आहे, कारण ती पोरगी येऊन बसली ना तिकडे, तिने पूर्ण फ्रॉक असं
मला वाटतं की त्या पोरगीने शूज घातले हा, कारण की मी असं तिच्या पायाकडे बघत होते ना, तर मोजलीसारखं असं काहीतरी दिसत होतं.
अब थोड़ा टफ हो जाएगा दोस्तों अपने लिए. अब अपने दुश्मन के एरिया से लेके आना ऐसा लग रहा है.
या और गाइस, हम लोग ज्यादा ही पैसे और शूज मिला.
10,000.
या.
10,000च्या खाली तर घेणार नाही.
कारण की ते लोक आम्हाला कधीपासून खूप हा.
नोटीस वरती आहे आम्ही हा. हा, आम्ही नोटीस
आणि आम्ही ऍक्टिंग करतोय की आम्ही तुमच्याशी बोलतोय, बट असं नाही, आमचं प्लॅनिंग चालू आहे.
असं नाही. सब प्लॅन फसायची शक्यता आहे.
आणि जेवण पण छान, व्यवस्था एकदम मस्त, अप्रतिम आहे. मराठीची खूप आहे.
मित्रांनो, आपला प्लॅन कॅन्सल झालाच आहे. आपला प्लॅन फ्लॉप झालाय, फेल झालेला आहे.
फ्लॉप झालाय.
आपण तोंडावर पडलो आहोत.
आणि त्याच्या रूम शोधा, आपण रूम मध्ये जाऊया.
आणि आम्ही आता आमची प्लॅनिंग डिस्कस केलेली कोणीतरी लीक केली असेच वाटतंय.
रूम मधली प्लॅनिंग कोण येते यार बट?
कोण आहे तो हरामखोर मेला कुत्रा.
घेऊन आले.
तर मित्रांनो, आता जेवायची वेळ झालेली आहे. एक प्लॅन चेंज आहे. मला असं वाटलेलं की रिसेप्शन पहिला होईल, मग जेवायला जाऊ, पण नाही, आता आधी तिने इथून चेंज नाही केलं आहे. आता आम्ही चाललो आहे जेवायला. रिसेप्शन वगैरे नंतर करणार आहेत, कारण की टाईम खूप खूप लेट झालेला आहे. त्यामुळे त्यांना पण हॉल रिलीज करणं आहे. त्यामुळे आम्ही आता जेवायला जाऊ, मग रिसेप्शनची तयारी करू. ओके, मग भेटू. मित्रांनो, आता भारी असा फोटोशूट काढून झालेला आहे आपला. मी पण नुसतं की टोन बिन धुवून आलेलो, गोरा गोरा पान दिसतोय. आणि त्या केशरचं चाललेलं आहे सिंगलवाला फोटोशूट. आणि thanks आपल्या दादाला, ज्याने आपले फोटो काढले. तर मित्रांनो, आता आम्ही आलो जेवायला आणि जेवायला आपल्याकडे आहे आज पुलाव, नंतर मग पुरी, सॅलाड आहे, छोले आहेत आणि एक कुर्मा आहे, कुर्मा भाजी मिक्स. गुलाबजामुन येतो आहे, तो मी खातो आणि तुम्हाला ताबडतोब घेतो. नाही आली, पण आम्ही एक गोष्ट उडवली जेणेकरून पैसे मिळतील आपल्याला.
ती म्हणजे काय म्हणतात त्याला?
खंजीर.
खंजीर.
थांब ना जरा, दे ना.
खंजीर घेतले आहे आम्ही. आता त्यांच्याकडनं 5,000 रुपये घेणार.
पाच नाही, 10,000 रुपये, दहा हजार.
म्हणजे 10 का टार्गेट आहे?
ते तर बोलतात 25,000 रुपये, पण 5,000
माझं म्हणणं आहे, आपण 25 लाख रुपये मागूया.
मित्रांनो, हा लालची आहे. मित्रांनो, हा लालची आहे.
ते बोलते आम्ही नवीन नवीन.
मी बोलतो मित्रांनो, 1 करोड रुपये मागा.
मित्रांनो, हा अति लालची आहे. या माणसाला पळवायला जगात राहायला नाही पाहिजे.
पैसे तर घेणार भाऊ तुमच्याकडनं. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आपलं आणि आता वेळ आली आहे मुलं आणि मुलीची एंट्रीची, जो की आता तुम्ही बघू शकता बॅक साईडचा बॅकग्राऊंडमध्ये दिसत असेल, लाईट्स थोडे बंद केलेले आहेत, पण मुलं आणि मुलीची एंट्री होते आहे. तर आपण त्यातले काही शॉर्ट बघणार आहेत, तर बघा.
Was a cold November morning when I got scared and I left without.
प्रत्येक घरामध्ये एक फायनान्सवाला असतो आणि आमच्या घरामध्ये हा माणूस आहे जो की सगळा लेनदेन बघतो आणि चोख हिशोब, GST सकट पैसे कापून घेतो समोरच्या माणसाचे.
जो एकदम चोख हिशोब ठेवतो,
या माणसाला खूप एक्सपिरियन्स आहे पैसे कट करायचे. आता पण त्यांनी सेटिंग लावलेली आहे आदितीच्या सासऱ्यांसोबत की आम्ही एवढेच येणार म्हणून, आणि आपले पैसे वाचवले.
ते मग तुला मारेल मामा.
ताई आणि जिजू खूप छान दिसतात.
हा.
ताई आमची मुलगी आहे छान, पण अजून छान दिसतात.
आमची मुलगी छान दिसते.
पैसे द्या.
किती? 5.
5 आहे एवढं.
10 मग.
10,000 रुपये द्या, 10,000.
10,000 द्या.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमची बायको बँकर आहे.
बरोबर आहे.
बायको बँकर.
अरे आपले भाऊ श्रीमंत आहे, ते काय निगोशिएट करणारे वाटते तुम्हाला? हा होय, भाऊ बोलतील 5 का 10 घ्या, चल ते यायला.
10.
पैसे मोठे ते आमच्याकडे.
असंच जावं लागेल. आम्ही एक शूजचे
शूज पण आम्ही लपवले नाही, खंजीर लपवलेलं तर त्याप्रमाणे
उलट खंजीर तर लागणार. शूज एक वेळ ते लोक नवीन
नवीन घालू शकतात, पण खंजीर उद्या देवासाठी लागणार.
तुम्हाला द्यावाच लागणार.
बघा, विचार करा.
विचारच करतात.
विचार करा भाऊ, युट्यूबला येणार आहे तुम्ही 1000-200 मध्ये कटवलात ना, मला सांगू नका मग मी टाकून देईन भाई, आमच्या भावांनी 1000 रुपये दिले.
तुमच्याकडे कॅशचा ऑप्शन नाही, आमच्याकडे गुगल पेचा ऑप्शन.
नाही नाही, कॅश पाहिजे, कॅश. नो नो भाऊ, cheating आहे.
No no.
मग शोधू ना आम्हाला ना, आम्ही थांबतो इकडे.
टाका चला, आम्हाला जायचंय.
नाही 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 नाही. तुम्ही जावा, तू पण जा म्हणजे ते पण जा.
बघितलं लगेच
आता लगेच.
बायको आहे त्यांची.
My God. जाऊ दे, काय पण ते बोलली 10,000 द्यायला.
10,000 रुपये द्यायला.
मी असं काहीच नाही बोलली.
आई शपथ, ये औरत है की कौन है बे?
मैंने ऐसा कुछ नहीं बोला.
आपला तरी आहे का वहिनी?
आहे आहे, या दाखवते, कुठेतरी ठेवले लपून.
हा.
आई.
देखना है इसके अंदर
ना है क्या है उसमें?
छुपा के रखा है.
मिलेगा ना?
मिलेगा मिलेगा, ये देखो मिला है इधर ही, इधर ही है.
मिला.
पर जब तक कैश नहीं देंगे तब तक नहीं देंगे.
दादाच्या लग्नात मी वहिनीचा चोरलेला, माझ्या लग्नात यांनी.
बरोबर, बदला वसूल.
पण तेव्हा 500 मध्ये कटवलेला, आता आम्हाला 10,000 मध्ये.
बोलतच नाही.
हो, काय बोलताय तुम्ही?
नाही सर, आमच्याकडे बडबड करायला लागते.
ते गरम होईल. हा, कसा निघाला?
बस, अभी हरे हरे नोटी निकलेंगे गरम गरम एटीएम में से.
निघाले. अक्षदा 5,000 एक रुपया खाली नाही.
नाही, रेडीच आहेत 5,000.
मग आई शपथ, मला वाटलं, मी तर सांगतो भाऊ अंतर्यामी आहेत, भावना माहिती होतं 5,000 पैसा,
चला वाटून टाका इथे इथे पटकन.
5, 6, 7, 8, 9, 10, बरोबर.
भगवान. जबरदस्त भाऊ, एक नंबर.
ते मग असं आहे.
शे यार.
काढून ठेवले होते वाटतं.
बाय बाय, thank you भाऊ.
Thank you.
चला आता, हे हा युट्यूबचा
भाऊनी दिले आम्हाला 5,000 रुपये.
युट्यूबचा टायटल भेटलेला आहे आम्हाला आता.
ए, आम्हाला पैसे तर मोजून दाखव.
ही भाऊने दिले 5,000. हा, बस पैसे पैसे, अरे नोट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
काय आहे मित्रांनो, आता झाले 11:10. मला वाटतं घरी जाईपर्यंत वाजतील आम्हाला 4 किंवा 5. आता इथून आम्ही जाणार आजूला.
आम्हाला नाही, आम्हाला, तुम्हाला नाही, आम्हाला.
हा, याला यशला आपण तिथेच राहणार आहे ना आधीसोबत.
आम्ही राहणार आहे.
तर आता आपण जाणार आहे आदितीच्या घरी आणि नंतर मग आदितीला तिकडे ड्रॉप करणार, तिचा विचारणार, विचारपूस करून मग आम्ही तिथून निघू.
हा. आणि दुसऱ्या दिवशी येणार. दुसऱ्या दिवशी.
आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला वेगळ्या ब्लॉगमध्ये भेटू. आपण हा ब्लॉग आता संपूया का? नको नको, वरात बघूनच जावा. चल, वरात बघूनच जावा.
चला चल.
2,000 years later.